कारण जो काला वैकुंठी ते ऐसे नाही कवळ काही
काल्याचे.
जो वैकुंठामध्ये काला जो दुर्लभ आहे तो या भगवान परमात्म्याच्या निमित्तानं प्रत्येक गावोगावी सप्ताह कालावधीमध्ये होऊ लागला. आणि या गावचं मोठं भाग्य की आज खरंच गोपाळ काला आहे आणि या गोपाळ काल्याच्या निमित्तानंच गोपाळ काला झाला. हे या गावचं खूप मोठं भाग्य आहे. असा तो काला आणि असा तो 93 वर्षाचा सुंदर असा सोहळा. श्री हरिभक्तीपरायण जालिंदर महाराज आणि श्यामबाबा भास्कर महाराज राजगुरू माझे खूप जुने मित्र, हार्मोनियम वादक असतील, टाळकरी मंडळी असतील, काका असतील, साऊंड सिस्टीम असेल, शूटिंगवाले असतील, तुम्ही महिला पुरुष मंडळी असाल, मी सगळ्यांच्या चरणाशी नतमस्तक होतो. मी आपल्या सर्वांचं दर्शन घेतो. बोलण्याच्या ओघामध्ये एखादा शब्द माझ्याकडे चुकीचा गेला असेल, मला क्षमा करावी अशी तुमच्या चरणाशी विनंती करतो. जे चांगलं जे काय बोललो ते माझे आजोबा वैकुंठवासी पारणाचार्य पुंडलिकजी महाराज वेळुकरांचे शब्द असतील. चुकीचा असेल तो माझ्या वाणीचा दोष. निन्यते पुरते अधिकते सरते करुणी घ्यावे तुमते विनवितू असे. आजचे कीर्तन सौजन्य श्री रामशेठ बबनराव तोडकर यांचं आहे आणि आजचं अन्नदान श्री अशोक शेठ नामदेव तळेकर, श्री राहुल नामदेव तळेकर, सौ वैशाली विलास लोंढे यांचं अन्नदान आहे. असा सुंदर असा सोहळा वर्षानुवर्ष या गावामध्ये चालावा अशी प्रभूला मी प्रार्थना करतो. रात्री मी आलो, मला खूप आनंद वाटला, आत्ताही खूप आनंद.